मकर राशि नशिबाचा नवीन अध्याय. कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशीचा प्रवास म्हणजे एक गोड तपश्चर्या आहे, जिथे लहान वयात मोठं होणं भाग पडतं, जिथे हसत हसत जबाबदाऱ्या घेताना आतून रडावं लागतं आणि जिथे स्वतःसाठी काही राखून ठेवण्याचा विचारही अपराध वाटतो. मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात संघर्ष हा अपवाद नाही, तर तो नशिबाचा एक ठरलेला नियम असतो. इतरांनी जे सहज मिळवलं ते मकर राशीला कठोर परिश्रम, संयम आणि शांत मनातूनच मिळालं. पण हे सगळं करत असताना मकर राशीने कधी गोंधळ घातला नाही, कधी स्वतःला श्रेष्ठ मानलं नाही, कधी फक्त आपल्यासाठी जगण्याचा हट्ट धरला नाही. त्यांनी इतरांना पुढे केलं, स्वतः मागे राहिले, पण हृदयात एकच आशा ठेवली की कधीतरी हे सर्व समजलं जाईल, कुठून तरी उत्तर येईल. आता तो क्षण जवळ आलाय. ब्रह्मदेव शांत होते, पण अंध नाहीत. ते पाहत होते तुम्ही कशा पद्धतीने तुमचं कर्म निभावत होता, कसं तुमचं इतरांच्या चुका स्वतःच्या पाठीवर वाहत होता आणि कसं तुम्ही स्वतःचं दुःख लपवून दुसऱ्यांचा अभ्यास सांभाळत होता. मकर राशीचा आत्महत्या अंतिम मोडवर पोहोचला आहे, जिथे कष्ट संपत नाहीये, पण कष्टासाठी मिळणारे फळ प्रकट होऊ लागतं. यापुढील टप्पा म्हणजे केवळ कर्माचा नाही, तर कृपेचा हिशोब. केवळ नशिबाचा नाही, तर देवी नेमका तेच योग आणि केवळ परीक्षा देण्याचा नाही, तर ब्रह्मदेवाकडून उत्तर ऐकण्याचा क्षण. तुमच्या आयुष्याच्या गोष्टी आता घडू लागतील. त्या एखाद्या ठरवलेल्या पटकथेसारख्या असतील, जिथे घटना जुळत जातील, योग अचानक तयार होतील आणि अंतःकरणातील गोड शांतता पसरू लागेल. मकर राशी, तुमचं मन हे ब्रह्मदेवाच्या आशीर्वादासाठी अनेक जन्माचं पात्र झालं आहे. या लेखात आपण पाहणार आहोत त्या 10 अटळ बदल घडवणाऱ्या गोष्टी, ज्या तुम्हाला सांगतील की आता परीक्षा संपली आहे आणि फळ तुमच्या दारात उभं आहे. एक, तुमचं कर्तव्य हेच सर्वात मोठा धर्म ठरल आणि ब्रह्मदेवांनी ते पाहिलं. मकर राशीच्या लोकांनी नुसती जबाबदारी घेतली नाही, तर ती जबाबदारी संघर्षात निभावली. आई वडिलांचा आधार, घरच्यांसाठी नोकरी, स्वतःच्या भावना गिळून इतरांच्या स्वप्नांना बळ देणं हा त्याच सामान्य माणसांना कळत नाही, पण ब्रह्मदेवांच्या नजरेतून काहीही सुटत नाही. आता ब्रह्मदेव याच कर्तव्यासाठी तुमच्या आयुष्याला सहजतेचं, प्रतिष्ठेचं आणि स्थैर्याचं उत्तर देणार आहे. 2. साडेसातीने घेतलेलं सर्व काही ब्रह्मदेव त्यांना सांभाळून ठेवलेलं फळ देणार. मकर राशीने गेल्या वर्षामध्ये साडेसातीच्या अंतिम आणि कठीण वळणावरून चालत जाताना काही नातं गमावलं, काही स्वप्न मोडलं, काही गोष्टी चालून आल्या आणि नंतर हरवल्या. पण ब्रह्मदेवांनी त्या वेदनांचा सार दैवी संधी म्हणून राखून ठेवले. ज्याप्रमाणे वडील कठोर दिसतात, पण त्याच डोक्यावर छत्र असतं, तसेच हे फळ सतकाळात तुमच्यासाठी उलगडणार आहे. 3. ज्यांनी तुमचं हृदय तोडलं त्यांच्या आत्म्यात पश्चातापाची आग सुरू झाली आहे. मकर राशीचे जातक मनाने खोल आणि नात्याने स्थिर असतात, पण ज्या लोकांनी त्यांना गृहीत धरलं सोडलं किंवा फसवलं ते लोक आता जीवनात एकाकी पडले किंवा अपराधी होतात. ब्रह्मदेव फक्त शिक्षा करत नाहीत, तर ते मनातलं सत्य दाखवतात. आता हेच लोक तुमच्या आठवणी तळमळतील, पण तुम्ही आधी त्यांना अंतर्यामी माफ केलेलं असतं. 4. तुमचं माउंट मिळालेलं पुन्हा आता शब्दांशिवाय कृपा माहीत होत आहे. तुम्ही रडलात पण कोणालाही सांगितलं नाही. तुमचं अंतर्मन भरून आला पण चेहरा शांत ठेवला. हेच म्हणून जेव्हा कोणाचं आयुष्य वाचवलं, कोणाला समजून घेतं, कोणासाठी आधार ठरतं, तेव्हा ब्रह्मदेव त्या मौनाला पुण्याचं तेज देतं. आता हे पुण्य तुमच्या आयुष्यात आकस्मिक आनंद, मानसिक शांती आणि दैवी योगाच्या स्वरूपात प्रकट होणार आहे. 5. आर्थिक संकटातून निर्माण झालेली संयमाची भिंत आता समृद्धीचे दार उघडते. तुमचं अनेकदा इतरांसाठी पैसे खर्च केले, स्वतःचे मागे ठेवले आणि आर्थिक अडचणीतही आक्रोश न करता निर्णय घेतले. ही संयमाची भिंत आता आकस्मिक आर्थिक संधींचा दार उघडत आहे. तुम्ही न मागितलेला आर्थिक मदत, न शिकलो तरी जमणारी संधी किंवा जुनी थकलेली रक्कम अचानक मिळाल्याचे पाहणार आहोत. 6. तुमचं मन आधी केवळ जबाबदारी लढत होतं, आता ते शांतीचा शोध घेऊ लागेल. मकर राशीच्या जातकांचे मन नेहमी काय करायचं या प्रश्नात अडकलेलं असतं, पण आता ब्रह्मदेव तुमचं मन त्या तळावातून मुक्त करत आहे. आता तुमचं अंतर्मन काय मिळवायचं याऐवजी काय सोडायचं या दिशेने वळेल. हीच खरी मोक्षाकडे वाटचाल असते. 7. पूर्वजन्माचं पुण्य जागृत होत आहे. त्याचा प्रभाव तुमच्या सभोवतालच्या गोष्टीमध्ये दिसेल. मकर राशीच्या लोकांनी पूर्वजन्मात केलेल्या सेवा कर यांचं पुण्य आता त्यांच्या स्वभावातील उलगडू लागणार आहे. उदाहरणार्थ, अचानक योग्य मार्गदर्शन मिळणे, एखाद्या संकटांचा सहज सामना करणे, एखादे स्वप्न सत्यात उतरणे. हे काहीच योगायोग नसेल तर ते कर्माचा हिशोब असेल. ब्रह्मदेवाने अचूक वेळी पाठवलेली मदत. 8. तुमचं आयुष्य गणित होतं, आता ते कविता होणार आहे. मकर राशीच्या लोकांनी आयुष्यभर सोडवणं, टाळणं, सहन करणं आणि जबाबदारी पेरण्यात वेळ घालवला. आता हेच आयुष्य मुक्त निसर्गसनी आणि आत्म्याच्या उभारणीसाठी उपयोगी ठरणार आहे. तुमचं प्रत्येक वाक्य म्हणजे प्रत्येक भावना आता कविता होईल, जिथे ब्रह्मदेव स्वतः शब्द देतील. 9. तुमचं मी काही नाही असं म्हणणं आता ब्रह्मदेव तू सर्व काही आहे असं सांगणार आहेत. तुम्ही अनेकदा स्वतःला मागे ठेवलं, माझं काय आहे असं म्हणून इतरांना पुढे केलं, पण आता नियती तुमचं स्थान उंचावते. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचा मांस, खैर आणि निर्णय शक्तीचा आदर करायला शिकतील. हा सन्मान तुमच्यामुळे नाही, ब्रह्मदेवाच्या कृपेने. 10. तुमच्या आत्म्याने आत्ताचे भोगलं जे अंतिम उत्तर मोकळा आकाश आहे. तुम्ही तुटतात सारखे पारदर्शक झालात. आता ब्रह्मदेव तुमच्यावर मोक्षाची पहिली झलक टाकत आहे. याचा अर्थ आयुष्यात शांती निर्माण होईल, कमी बोलूनही जास्त कळवता येईल आणि तुमचं अस्तित्वात एक गोड ऊर्जा म्हणून इतरांचे संरक्षण करेल. तुम्ही गप्प राहून रडता, तुम्ही ब्रह्मदेव स्वतः ऐकत असतात. मकर राशीचं आयुष्य हे एखाद्या उंच पर्वताच्या लढाईसारखं असतं. सुरुवात कठीण, बदला मार्ग खडकाळ. तुम्ही हे शिखर पार केलं आहे. तुमच्याच वेदनांच्या, त्यागाच्या, मौनाच्या आणि कर्माच्या टप्प्यावरून चालत. ब्रह्मदेव बाबा तुम्हाला परीक्षा देण्यासाठी बोलवत नाहीत, तर ते तुम्हाला फळ देण्यासाठी पुढे येत आहेत. हे फळ म्हणजे काय? हे फळ म्हणजे केवळ धन, प्रसिद्धी किंवा यश नाही. हे आहे जगण्यातला अर्थ आणि स्वतःशी शांती शोधणं. तुम्हाला आता उत्तर शोधावी लागणार नाहीत, कारण उत्तर तुमच्या आयुष्यात घडू लागतील. तुम्हाला आता विश्वास मागून मिळवावा लागणार नाही, कारण तुमचं अस्तित्वात लोकांना विश्वास घ्यायला भाग पाडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता स्वतःला कमी समजून थांबाल, कारण ब्रह्मदेव तुम्हाला पूर्ण मानत आहे. पुढचं काय? तुमचं जीवन आता एक ध्यान आहे, ज्यात प्रत्येक श्वास मागे गेलेली दुःख विसरत चालतंय. तुम्ही जे सहन केलं त्याची तुलना कोणी करू शकणार नाही, पण त्याचे उत्तर आता ब्रह्मदेव तुमच्या मौनातल्या प्रत्येक थेंबातून देत आहे. तुमच्यासाठी आता एक नवीन पर्व सुरू होत आहे, जिथे कर्तव्याला सन्मान मिळेल, जिथे संघर्षाला विश्रांती मिळेल आणि जिथे आपल्याला एक देवी स्पर्श मिळेल. तुम्ही जिथे तोडल्यात तिथेच ब्रह्मदेवाला जुळवून देण्याचं केंद्र बनवत आहे. तुमच्या जीवनाचा प्रत्येक डाग आता तेजस्वी चिन्हात रूपांतरित होतो. आता ही जीवन तुमचं नाही, हे एक देवी हस्ताक्षर आहे, ज्या देव स्वतः लिहित आहे. फक्त डोळे मिटा, मन मोकळं ठेवा आणि म्हणा, ब्रह्मदेव, आता फक्त तुझी योजना चालू दे, मी तयार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.